नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांची हार्दिक स्वागत. आज आहे 11 एप्रिल 2024. NTAचं एक लेटेस्ट अपडेट आपल्या सर्वांसाठी आलं आहे आणि ते सर्वांसाठी महत्त्वाचं असू शकतं आहे, म्हणून मी तुम्हाला या निमित्तानं आज आलेलं आहे. वास्तविक पाहता ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करायचं बाकी राहिलेलं होतं अशा विद्यार्थ्यांना सुद्धा 9 आणि 10 एप्रिलच्या संध्याकाळी 9:30 वाजेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन पण नवीन करता येऊ शकत होतं. ज्यांचं रजिस्ट्रेशन राहिलेलं आहे अशांना करता येत होतं आणि संध्याकाळी 11 वाजून 50 मिनिटापर्यंत पेमेंटचा ऑप्शन सुद्धा खुला होता. परंतु आज 10 एप्रिल 2024ला एक NTAने आपल्याला संध्याकाळी एक नोटिफिकेशन दिलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं आहे आपल्या सर्वांसाठी, म्हणून मी तुमच्यासमोर आज आलेलो आहे. वास्तविक पाहता त्या नोटिफिकेशन NTAच्या नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या वेबसाईटवरती नीटच्या संदर्भामध्ये 2024मध्ये जी परीक्षा घेतली जाणार आहे त्या संदर्भामधल्या नोटिफिकेशन जे आहे त्याच्यामध्ये करेक्शन विंडो परत एकदा ओपन झालेली आहे. म्हणजे आपण जो भरलेला फॉर्म आहे त्या फॉर्ममध्ये काही चुका झालेल्या असतील तर तुम्ही सर्व प्रकारच्या चुका दुरुस्त करू शकणार आहे, त्याच्यासाठीची डेट आपल्याला दिलेली आहे. हे करेक्शन विंडो NTAच्या वेबसाईटवरती 10 एप्रिल रोजी पब्लिश झालेले आहे आणि करेक्शन विंडो ओपन राहणार आहे ती म्हणजे 11 आणि 12 एप्रिल या 2 दिवसामध्ये. ह्या 2 दिवसामध्ये तुमचा पाठीमागे किंवा परवा भरलेल्या फॉर्ममध्ये, आजपर्यंतच्या सर्व फॉर्ममध्ये तुम्ही त्याच्या प्रिंट काढून घ्या. प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या ज्या गोष्टीमध्ये आपल्याला करेक्शन करता येऊ शकणार आहे अशा सर्व करेक्शन आपल्याला या टॉपिकमध्ये करता येणार आहे. परंतु जर तुमचा मोबाईल नंबर जो असेल तो आणि ईमेल ID या 2 टॉपिकमध्ये तुम्हाला चेंज करता येणार नाही, हे पण महत्त्वाची गोष्ट आहे. बाकीच्या सर्व गोष्टी तुम्हाला अगदी तुमच्या प्रत्येक गोष्ट तुम्हाला एडिट करता येणार आहे. पाठीमागच्या 2-3 वर्षामध्ये काही ठराविकच गोष्टी चेंज करता येऊ शकत होत्या, आपल्याला कॅटेगरी सुद्धा चेंज करता येऊ शकणार आहे. ज्या विद्यार्थ्याकडे आतापर्यंत कोणत्याही प्रकारचं सर्टिफिकेट नव्हतं अशा विद्यार्थ्यांना जर नवीन रिसेंट सर्टिफिकेट मिळालेलं असेल, एक्झाम्पल ओपन कॅटेगरीमधून तुम्ही फॉर्म भरलेला असेल आणि तुम्हाला सेंट्रलचं OBCचं सर्टिफिकेट जर तुम्हाला आता मिळालेलं असेल, हातात असलं पाहिजे तुमच्या आणि त्याची व्हॅलिडिटी नसते, तुम्हाला सेंट्रलमध्ये काही लागत नाहीये, फक्त हातामध्ये जर सर्टिफिकेट मिळालेलं असेल तर तुम्ही ओपनमधून OBCमध्ये सुद्धा जाऊ शकता. त्यानंतर एखाद्या विद्यार्थ्यांना OBCमधून फॉर्म भरलेला असेल आणि अशा OBCच्या विद्यार्थ्यांना आत्ता वाटतं की कदाचित आपल्याकडे ते सर्टिफिकेट नाही आहे, मिळेल असं वाटलं होतं पण मिळालं नाही असं वाटत असेल, अशा OBC विद्यार्थ्यांना आता ओपनमध्ये जायचं असेल तरी चेंज करता येऊ शकताय. परंतु जी फीज आहे त्या फीजमधलं एक 100 रुपयाचा फरक आहे, तो फरक आपल्याला पेमेंटमध्ये भरावा लागणार आहे.
काही विद्यार्थ्यांना असे प्रकारचे ST किंवा SC विद्यार्थी असतात की ज्या विद्यार्थ्यांमध्ये ओपन कॅटेगरीमधून त्यांनी स्वतः पाठीमागे फॉर्म भरलेला होता आणि आता त्यांच्याकडे STचं सर्टिफिकेट सेंट्रलचं आले असं वाटत असेल किंवा SCचं सर्टिफिकेट आले असं वाटत असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुमच्या आता सध्याच्या मितीला करेक्शन करता येऊ शकते, परंतु तुमच्या हातात सर्टिफिकेट असलं पाहिजे. जर सर्टिफिकेट असेल तर तुम्ही ते कॅटेगरी चेंज करू शकतात आणि कॅटेगरी चेंज करण्यासाठी तुम्हाला 11 आणि 12 एप्रिल 2024 दिलेली आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा राहतो की ज्या विद्यार्थ्यांनी जनरल कॅटेगरी दिलेली होती अशा विद्यार्थ्यांनी जर समजा OBC मध्ये आता जायचं असेल <clears throat> किंवा EWS मध्ये जायचं असेल तर ओपन आणि EWS साठी कसल्याही प्रकारच्या फीजमध्ये फरक नाही, परंतु OBC, SC आणि ST मध्ये वेगवेगळे फरक आहेत. त्या फरक जर झालेला असेल तर जनरलमध्ये फॉर्म भरल्यानंतर तुम्ही जे फीज 1600 रुपये भरलेली होती ती जर <clears throat> आता SC किंवा ST मधून फॉर्म भरणार असाल तर जे काही फरक आहे तो मात्र तुम्हाला NTA परत देणार नाही. परंतु तुम्ही जर SC किंवा ST मधून फॉर्म भरलेला असेल आणि तुम्हाला कॅटेगरी चेंज करायची असेल तर जो फीजमधला फरक आहे तो तुम्हाला तिकडे भरावे लागणार आहे, हे लक्षात ठेवायचे. पहिला मुद्दा असा आहे की ज्या विद्यार्थ्याकडे सध्याच्या मितीला त्याच्या हातामध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याकडे EWS सेंट्रलचं असेल तर तुम्ही EWS मधून कॅटेगरी चेंज करून घेऊ शकता. तुमच्याकडे जर समजा OBCचं सेंट्रलचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही OBC म्हणून कॅटेगरी चेंज करून घेऊ शकता. SC STचं सेंट्रलचं सर्टिफिकेट असेल तरी सुद्धा तुम्ही सेंट्रलचं SC ST बनवून घेऊ शकता. एक दुसरी गोष्ट, SC आणि ST central आणि स्टेटमध्ये काही बदल नसतो, एक प्रकार. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा येतो की ज्या विद्यार्थ्यांनी ह्या सर्व कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला आहे आणि त्यांना ओपनमधून आता फॉर्म भरायचा असेल तर मात्र त्याच्यामधलं जे फीचे पेमेंट आहे ते पेमेंट मात्र तुम्हाला भरावं लागणार आहे. आणि तुमच्याकडे कसल्याही प्रकारचं सर्टिफिकेट मिळालेलं नसेल आणि चुकून आपण जर कॅटेगरी भरलेली असेल आणि सर्टिफिकेट असून सुद्धा माझ्याकडे EWS certificate आहे परंतु माझं उत्पन्न जास्त आहे, मला कॅटेगरी चेंज करायची आहे, अशा विद्यार्थ्यांनी ओपन सुद्धा EWS मधून ओपन सुद्धा कॅटेगरी चेंज करता येऊ शकणार आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, NTAच्या नीटच्या करेक्शन विंडोमध्ये 11 आणि 12 एप्रिल 2024च्या संध्याकाळपर्यंत जे काही करेक्शन होणार आहे ते सर्व करेक्शन फक्त ईमेल ID आणि मोबाईल नंबर सोडून सर्व प्रकारचे करेक्शन होणार आहेत. सर्वात महत्त्वाचा, आधार ऑथेंटिकेशनच्या संदर्भामध्ये या सर्व गोष्टीमध्ये जर तुम्हाला काय पाहिजे असेल तर मात्र त्यासाठी आपल्याला 5 दिवस दिलेले आहेत. 11 एप्रिलपासून 2024 15 एप्रिलच्या 2024च्या संध्याकाळपर्यंत आधार रिलेटेड सर्व काही क्वेश्चन्स असतील की जे तुम्ही ऑथेंटिफिकेशन करायला दिलेलं होतं, तुमचा मोबाईल नंबर आधारला जॉईन अटॅच करायचं होतं समजा, ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी अशा भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांनी NTA कडे मेल केलेले होते, तक्रारी केलेल्या होत्या. त्यामुळे NTAने आपल्याला तो वेळ वाढवून दिलेला आहे. मात्र फक्त आधार रिलेटेड असणाऱ्या सर्व संदर्भातल्या गोष्टीच्यासाठी करेक्शन विंडो हे 11 एप्रिल पासून 15 एप्रिल 2024 पर्यंत आहे. दुसरा महत्त्वाचा, बाकीचे सर्व करेक्शन एक्सेप्ट ईमेल ID आणि मोबाईल नंबर, मोबाईल नंबर आणि ईमेल ID सोडून बाकीचे सर्व करेक्शन आपल्याला 11 एप्रिल आणि 12 एप्रिल या 2 दिवसात करता येणार आहे. दुसरी गोष्ट, या अनुषंगानं असा विषय येतो की आपली जी नीटची परीक्षा आहे ती 5 मे रोजी जी होणार आहे ती पोस्टपोन होणार आहे का? तर जोपर्यंत ऑथेंटिक NTAने काही सांगत नाही तोपर्यंत पोस्टपोन होणार नाही आणि 100% होणार नाही अशाच प्रकारचं आपण तोपर्यंत पकडूया. जर समजा पोस्टपोन झाली तर सर्वात अगोदर आम्ही आमच्या चॅनलतर्फे तुम्हाला सांगूया. त्यामुळं जोपर्यंत NTAच्या किंवा आमच्या ऑथेंटिक चॅनलवरून तुम्हाला कसलीही इन्फॉर्मेशन येत नाही तोपर्यंत कसल्याही प्रकारचं तुम्ही म्हणजे पोस्टपोन होणार आहे यावरती विश्वास ठेवू नका. त्याचबरोबर सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपण परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊ. ज्यांना संपूर्ण महाराष्ट्र किंवा भारत देशामधील एकदम टॉपचे जे संस्था आहेत त्यामध्ये राजर्षी शाहू कॉलेज लातूर किंवा त्याचबरोबर ॲलन इन्स्टिट्यूट आहे, त्याचबरोबर विद्या आराधना अकॅडमी RCC प्रकारची संस्था, या संस्थेचे जर तुम्हाला क्वेश्चन पेपर पाहिजे असतील तर सुद्धा टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला 100% क्वेश्चन पेपर देणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना क्वेश्चन पेपर पाहिजे आहेत, मॉक टेस्ट थोडेसे कमी आहेत परंतु 2023चे मॉक टेस्ट तुम्हाला भरपूर साऱ्या मिळू शकतात. 24चे आता मॉक टेस्ट चालू झालेला जे आहेत ते आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करू. ज्या विद्यार्थ्यांना ह्या मॉक टेस्ट पाहिजे असेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन दिलेल्या वरच्या मोबाईल नंबरवरती संपर्क करा. आम्ही 100% तुम्हाला PDFच्या स्वरूपामध्ये असेल किंवा फिजिकल स्वरूपामधले सिस्टम देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद.